नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे बागेमध्ये आत्ता आपण बघतोय फ्लावरिंगची स्टेज आहे. नर प्रमाण थोडंसं जास्त आहे, मादीचं प्रमाण कमी प्रमाणामध्ये आहे. तरीसुद्धा चालू वर्षी सगळीकडे जे एक समस्या आहे, नर जास्त प्रमाणात आहे आणि माशी फिरताना दिसत नाही आपल्याला, मधमाशी. त्याशिवाय आपलं सेटिंग लवकर होणार नाही. जे काय आपल्याला मादी आता लागलेली आहे ते तरी कमीत कमी त्या मादीचं तरी सेटिंग लवकर झालं पाहिजे. यासाठी आपण एक सांगितल्याप्रमाणे एक देशी जुगाड किंवा एक प्रयोग करणार आहे की बागेमध्ये दोन ठिकाणी आपण गूळ शिजवणार आहे. त्यासाठी तुम्ही सेंद्रिय गूळ मिळाला तर तुम्हाला अतिउत्तम आहे. त्यासाठी त्यामध्ये विलायची पूड पावडर थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. ते काही काळ पाणी ओतून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि गूळ शिजवायचा आहे. सकाळची ही वेळ आहे, आता साधारण 9 वाजता आहेत. तुम्ही सकाळी 9 ते दुपारपर्यंत 1:30-2 वाजेपर्यंतच्या वेळेमध्ये कधीही बागेमध्ये गूळ शिजवू शकता. जास्त वेळ उकळायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या वासाने माशी बागेमध्ये येत असते आणि त्या उकळलेल्या गुळाच्या पाण्यामध्ये आपण या ठिकाणी बघू शकता ही आणलेली जी पोती आहेत ही त्याच्यामध्ये भिजवणार आहे आणि काही झाडांवरती, तारावरती, कोपऱ्यावरती आपण प्रत्येक या बागेच्या प्लॉटच्या कोपऱ्यावरती अशा प्रकारची ती पोती त्या ठिकाणी पाण्यात, गुळाच्या पाण्यामध्ये बुडवून टाकणार आहे, जेणेकरून त्यामध्ये माशी येणार आहे, आकर्षित होणार आहे. त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये पाणीही त्या ठिकाणी उन्हाचं कुठंतरी एखादा टी वगैरे बागेतला असेल, कॉक असेल, थोडा लिकेज जर ठेवला तर त्या पाण्यासाठी पण माशी त्या ठिकाणी अट्रॅक्ट होते आणि लवकर आपल्याला सेटिंग माशीच मिळवून देऊ शकते. तर चला आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहे की या ठिकाणी गुळाचं बारीक आपल्याला भुगा करून सुरुवातीला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये काही प्रमाणात पाणी घ्यायचं आहे आणि अशीच बागेमध्ये प्लॉटमध्ये चूल करायची आहे आणि त्याच्यावरती एखादं भांडं ठेवून तुम्हाला गूळ बारीक करून पाणी ओतून जाळ खालून लावून काही वेळ उकळायचा आहे. तर आता आपण सुरुवात करणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे आणि या भांड्यामध्ये पाणी ओतून त्यामध्ये हा बारीक केलेला गूळ आपल्याला टाकून काही वेळ त्याचं द्रावण ढवळत राहायचं आहे.
अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. खालून जाळ लावायचं आहे त्याला चांगल्या पद्धतीनं, त्याचे लवकर पाक होईल अशा पद्धतीचं. जास्त पण आपल्याला घट्ट करायचं नाही. हे आपण आणलेली जे कापड आहे किंवा तुम्ही कापड घ्या किंवा अशा प्रकारचं धाग्याचं पोतं जरी मिळालं तरी ते पोतं जरी घेऊन त्यानंतर आपण याच्यामध्ये बुडवून त्या ठिकाणी बागेच्या चारी कोपऱ्यावरती ते त्या ठिकाणी झाडाला किंवा कुठेतरी बाजूला काठीला उभा करून अडकवायचं आहे. त्यावरती माशी लवकर अट्रॅक्ट होत असते, येत असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण जो गूळ शिजवलेला आहे त्याच्यामध्ये अशी धाग्याची पोती बुडवून आपल्या बागेमध्ये आपण आणून ते अडकवायचे आहे वरती. आणि हे प्लॉटचे आपल्याला प्रत्येक कोपऱ्यावरती बाहेरून येणाऱ्या माशीसाठी त्या ठिकाणी हे लावायचं आहे, जेणेकरून माशी त्या वासाने गोडीच्या निमित्तानं त्या ठिकाणी येणार आणि त्यामुळे आपल्याला बागेमध्ये त्याचं प्रमाण वाढलेलं दिसू शकतं. त्याचबरोबर आपल्या बागेच्या कडेला जर असे लिंबाची झाडं असतील तर आता सध्या बघू शकता ह्याला मोहर लागलेला आहे, फुलं लागलेली आहेत. या अवस्थेत या झाडावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात माशी येते, त्याचाही फायदा आपल्याला यामध्ये होताना दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, जर आमची ही माहिती तुम्हाला आवडत असेल तर आमच्या या यशवंत डाळिंब शेतकरी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कृपया सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.